आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. विषय आहे शिकले पण वागले नाही. आपण भरपूरशा गोष्टी शिकतो, पण त्या शिकून सुद्धा त्यांच्याप्रमाणे वागत नाही. तर जेव्हा आपण शिकतो परंतु वागत नाही, तर त्या शिकण्याचा काय उपयोग? बुद्धांनी धम्मपदामध्ये एक फारच अर्थपूर्ण गाथा सांगितलेली आहे, गाथा क्रमांक 19. तर आज आपण धम्मपदमधली गाथा क्रमांक 19 बघणार आहोत आणि त्याचा अर्थ काय आहे आणि त्याच्यासोबत एक कथा सुद्धा बघणार आहोत. नमो बुद्धाय. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. गाथा क्रमांक 19 अशा प्रकारे आहे. बहुंपीचे सहितं भासमानो न तक्करो होती न गोपती गोपास गावा गणयवं यानं नसभागा सामनस्स धीमतो. जर कोणीही व्यक्ती खूप सुत्तपठण करतो, ग्रंथ वाचतो, कंटिन्युअसली पाठ करत असतो, परंतु तो व्यक्ती ते आचरणात आणत नाही, तर तो फक्त ज्याप्रमाणे तो गवळी असते जो दुसऱ्यांच्या गाया मोजत असते, त्याची स्वतःची त्याच्यामध्ये एकही गाय नसते, परंतु त्या गायी मोजून काही अर्थ असते का? नाही. तर आपलं सुद्धा आयुष्य तशाच प्रमाणे असते. भगवान बुद्धांनी केवळ अध्ययनावर भर दिला नाही, तर अभ्यासासोबत आचरण जर आपण जोडलं तर त्याच्यानंतर आपल्याला काय प्राप्त होते? मोक्ष मार्ग प्राप्त होते. भगवान बुद्धांनी आपल्याला मोक्ष मार्ग शिकवले, मुक्तीचा मार्ग शिकवला, निर्वाणाचा मार्ग त्यांनी आपल्याला शिकवला. तर हा निर्वाणाचा मार्ग आपल्याला कसा प्राप्त होऊ शकते? जेव्हा आपण अभ्यास करू आणि त्या अभ्यासाला आचरणामध्ये आणू तेव्हाच आपल्याला हा मोक्ष मार्ग प्राप्त होऊ शकते. श्रद्धा, शील, समाधी, प्रज्ञा या चार स्तंभ आहेत. आचरणाचे, धम्माचे चार स्तंभ आहेत. श्रद्धा, दुसरा आहे शील, तिसरा आहे समाधी आणि चौथा आहे प्रज्ञा. ह्या चार स्तंभांपैकी शील म्हणजे आचरणाचा पाया आहे. शील जो आहे तो आपल्या सगळ्यांसाठी आचरणाचा पाया आहे. जर शील नसेल तर समाधी, प्रज्ञा हे सगळं काही व्यर्थ आहे. म्हणून शील आचरणाचा पाया आहे. म्हणून आपल्याला काय करायला पाहिजे? दैनंदिन जीवनामध्ये दररोज 5 शिलाचं पालन करायला पाहिजे आणि आठवड्यातून एक उपवासाच्या दिवशी 8 शिलाचं पालन करायला पाहिजे आणि संकल्प करायला पाहिजे की ह्या दिवशी मी कितीही मोठा प्रसंग जरी आला तरीसुद्धा मी माझं शील घेतलेलं आहे, तो शील मी तोडणार नाही. आज आपण प्रत्येकजण आपल्या घरी त्रिशरण पंचशील म्हणतो, परंतु ते जे पंचशील आहेत, पाच शील आहेत, ते आपण म्हणतो, त्याच्या पठण करतो, सकाळ संध्याकाळ वाचतो त्याला आणि पठण करतो, परंतु ते आपण आचरणात आणतो का? खूप कमी लोक असे आहेत की त्यांचा पठण करतात आणि ते आचरणामध्ये आणतात. तर त्या वाचण्याचा आणि म्हणण्याचा मग काहीही उपयोग नाही. म्हणून आपल्याला रोज पंचशील जर आपण म्हणत आहोत तर त्याचं पालन करायलाच पाहिजे. तर अशा प्रकारे शील नसेल तर बाकी सगळं व्यर्थ आहे. ज्याप्रमाणे चांगले बीज जर चिखलामध्ये पडला, एखादा चांगला बीज आहे तो चिखलात पडला, परंतु त्याला पाणी, माती आणि सूर्य मिळाला नसेल तर तो बीज उगवणार का? नाही, तो बीज उगवणार नाही. तसेच ज्ञान आहे, ज्ञान असेल पण आचरण नसेल तर आत्मविकास होत नाही. आपल्याकडे भरपूर ज्ञान आहे, परंतु आपण त्या ज्ञानानुसार आचरण करत नसेल तर त्या ज्ञानाचा आत्मविकास होणार नाही. म्हणून आचरण सर्वात महत्त्वाचं आहे. धम्म शिकणे म्हणजे काय असते? धम्म म्हणजे काय आणि धम्म शिकणे म्हणजे काय? तर ग्रंथ वाचणे, धम्मपद, विनय आणि सूत्रांचा अभ्यास करणे, उपदेश ऐकणे, पण फक्त एवढ्यावर थांबले आणि जीवनात तसंच वागत राहिलो. धम्म शिकणे म्हणजे काय? तर फक्त आपण काय करत राहिलो, ग्रंथ वाचत राहिलो, धम्मपद सूत्रांचा अभ्यास करत राहिलो, उपदेश ऐकत राहिलो आणि फक्त एवढ्यावर येऊन जर आपण थांबलो तर आपल्या जीवनात जर आपण असेच वागत राहिलो तर आपल्यामधला राग, द्वेष, मोह यांनी आपण ग्रासलेलोच राहणार आणि ते जे ज्ञान आहे, जेवढं आपण घेतलेलं आहे ते सगळं ज्ञान निरर्थक ठरणार, त्या ज्ञानाला काहीही अर्थ नसणार. म्हणून बुद्ध म्हणतात, जो स्वतः धम्म वागण्यात आणतो तोच खरा भिक्खू किंवा उपासक उपासिका आहे. एका गावातील गवळी रोज जंगलात जाऊन गावातील सर्वांच्या गायी मोजतो, त्यांची नोंद ठेवतो, पण एकही गाय त्याची स्वतःची नसते. त्याचप्रमाणे जो मनुष्य ग्रंथ, श्लोक, उपदेश सांगतो किंवा सुत्त पठण करतो, पण स्वतः आपल्या जीवनामध्ये ते आचरण करत नाही, तर तो व्यक्तीसुद्धा त्या गवळ्यासारखाच आहे. त्याला त्या ज्ञानाचा प्रत्यक्ष लाभ कधीही होत नाही. म्हणून सर्वात महत्त्वाचं काय आहे? आचरण अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आजच्या काळात याचा काय अर्थ आहे? तर आज आपण पाहतो कोणी बौद्ध आहे म्हणून ओळखतो, पण वागण्यात करुणा नाही. आपण सगळ्यांना सांगतो की मी बौद्ध आहे, मी बुद्धिस्ट आहे, परंतु आपल्या वागण्यामध्ये करुणा नसते, द्वेष असते, राग असते. तर आपण बुद्धांचे अनुयायी आहोत आणि आपण बुद्धांना मानतो, दररोज विहारात जातो आपण. तर आपण काय करायला पाहिजे? बुद्ध जसे करुणावान होते, दयावान होते, तर बुद्धांच्या जेव्हापर्यंत आपण थोडासा जरी करुणावान नसणार आणि हा गुण आपण बुद्धांकडून घेणार नाही, तर आपण बुद्धांचे अनुयायी आहोत असं म्हणायलाच पाहिजे नाही. म्हणून बौद्ध म्हणणारे स्त्री असो किंवा पुरुष असो, जर त्यांच्यामध्ये द्वेष, अहंकार, क्रोध असेल तर ते स्वतःला बौद्ध म्हणूच नये. कारण बुद्धामध्ये द्वेष, अहंकार, क्रोध वगैरे होता का? नाही. ते सगळ्यांच्या प्रती मैत्री करायचे आणि ते खूप करुणावान होते, दयावान होते. काही लोक उपवासात व्रत पूजा करतात, पण घरात चिडचिड आणि झगडे होतात. त्यांच्या घरामध्ये एवढं सगळं करून सुद्धा ते आपल्या घरात चिडचिड करतात आणि भांडण करतात. हे सर्व आभासी श्रमण आहेत. खरा श्रमण तोच. हे जे सगळे आहेत हे खरा उपासक उपासिका नाही किंवा खरे भिक्खू भिक्खुनी नाही. तर खरा श्रमण तोच जो शांतीने वागतो, लोभ, मोह आणि द्वेषावर विजय मिळवतो. खरा उपासक उपासिका पण कोण? की जो शांतीने वागतो, द्वेष, मोह, रागावर विजय मिळवतो आणि कोणालाही त्रास न देता जगतो. त्यालाच आपण काय म्हणू शकतो? खरा उपासक उपासिका आहे, भिक्खू किंवा भिक्खुनी आहे. म्हणून बुद्ध म्हणतात की आपण खऱ्या श्रमणाची ओळख कसं करायला पाहिजे, खऱ्या भिक्खू भिक्खुनीची, खरा उपासक उपासिका आहे ह्यांची ओळख आपण कसं करायला पाहिजे. तर बुद्ध सांगतात तोच भिक्खू आहे जो धम्माचे आचरण करतो. खरा श्रमण म्हणजे त्याच्यामध्ये संयम असायला पाहिजे, विचारपूर्वक बोलणारा असायला पाहिजे, लोभ अजिबातही त्याच्यामध्ये नसायला पाहिजे, क्षमाशील असायला पाहिजे आणि इतरांना मदत करणारा असायला पाहिजे. फक्त भगवे वस्त्र घालल्याने किंवा मी बौद्ध आहे म्हणून कोणीही श्रमण किंवा उपासक उपासिका भिक्खू भिक्खुनी होत नाही. म्हणून आपल्यामध्ये एवढ्या सगळ्या क्वालिटीज पाहिजेत, आपल्यामध्ये संयम पाहिजे, विचारपूर्वक बोलता आलं पाहिजे, लोभ अजिबातही असायला नाही पाहिजे, क्षमाशील असणे अतिशय आवश्यक आहे आणि इतरांना मदत करण्याची भावना आपल्यामध्ये असायला पाहिजे. तर आता आपण बघितलं धम्म म्हणजे काय आणि हे बघितलं की धम्माचं आचरण जर आपण केलं नाही तर आपल्याजवळ कितीही ज्ञान असेल तर तो ज्ञान निरर्थक आहे. तर मग ठीक आहे, धम्माचे आपण आचरण करू. तर धम्माच्या आचरणाचे कोणकोणते फायदे असतात? धम्माच्या आचरण केल्याने आपलं अंतःकरण शांत होते, आपले कर्म शुद्ध होतात. आपण वाईट कर्म, अकुशल कर्म करत नाही, पुण्यकर्म आपण करतो. समाजात आपल्याला आदर मिळतो आणि आपला आत्मविश्वास वाढतो. मृत्यूनंतरही आपल्याला उच्च गती मिळते. आपण दुर्गतीला कधीही जात नाही तर सुगतीलाच जातो आणि ह्याच्यापेक्षाही चांगले कार्य जो करतो त्याचं देवता लोकांमध्ये सुद्धा पुनर्जन्म जन्म होऊ शकते. म्हणून जो धम्म जगतो त्याच्या चेहऱ्यावर तेज असतं. जो धम्म जगतो त्याच्या चेहऱ्यावर तुम्ही बघा तेज असतं, बोलण्यात माधुर्य असते, त्याची वाणी मधुर असते आणि वागण्यात सात्विकता असते. तर आजच्या आपण हे विषय ऐकून, ही गोष्ट ऐकून आपण सगळ्यांनी काय करायला हवे? आपण सर्वांनी हे ठरवायला हवे, रोज थोडा वेळ, दिवसातून 1 किंवा 2 तास तरी ध्यान आणि स्वतःचं अवलोकन करणार. फक्त वाचन न करता त्यावर विचार करणार. आपण काय करतो, फक्त ग्रंथ वाचतो आणि पुस्तक बंद केली म्हणजे विसरून जातो, एखाद तास आठवण करतो आणि विसरून जातो. तर फक्त वाचन न करता त्याच्यावर विचार करत राहणे. राग, द्वेष, मोह आल्यास शांत राहायचा अभ्यास करणे. आपण माणूस आहोत, राग, द्वेष, मोह हे सगळं तर नैसर्गिकच आहे. आपण ह्याच्यापासून कितीही लांब पडण्याचा प्रयत्न केला तरी हे आपल्याला येणारच आहे, परंतु आपल्याला ह्याच्यावरती कंट्रोल ठेवायला शिकायचं आहे. सत्य, अहिंसा आणि करुणेच्या मार्गाने वागायचं आहे. ज्ञान आत्मसात करत करत आचरणही बदलायचे आहे. आपण ज्ञान तर घेत आहोत, परंतु ज्ञान घेता घेता, आत्मसात करता करता ते आपल्याला आपल्या आचरणामध्ये सुद्धा आणायचं आहे. ज्ञान तेव्हाच फलदायी आहे जेव्हा त्याचं आचरण असतं. जेव्हापर्यंत आपण आचरण करू नाही तर आपण कितीही ज्ञानी असणार तरी त्या ज्ञानाचा 0 शून्य अर्थ आहे. जोही कोणी धम्म आचरणात उतरवतो तोच खरा श्रमण आहे, उपासक उपासिका आहे, भिक्खू भिक्खुणी आहेत. चला मग आजपासून आपणही फक्त वाचू नका, धम्म जगा आणि धम्म बना. तर आता आपण एक कथा बघूया, एक गोष्ट बघूया. तर ही कथा आहे मैत्रीची, पण फक्त हसत खेळत जाणाऱ्या मित्रांची नाही. ही आहे परीक्षेमधून गेलेल्या मैत्रीची, जी धम्माच्या प्रकाशात खरं कोण आणि खोटं कोण हे आपल्याला सांगते. एका काळी एका गावात दोन तरुण मित्र राहत होते. एकाचं नाव होतं विशारद आणि दुसऱ्यांचं नाव होतं अनुरुद्ध.
दोघेही खूप चांगले, सात्विक आणि धम्माच्या मार्गावर चालणारे मित्र होते. ते भगवान बुद्धांचे उपदेश ऐकत आणि नेहमी एकमेकांशी त्या उपदेशावर ते चर्चा करत. एक दिवस त्यांनी निर्णय घेतला, आपण दोघांनीही भिक्खूची प्रवज्जा स्वीकाराव्यात असं त्यांनी विचार केला आणि बुद्धांसमोर दोघांनीही शील घेतलं आणि ते संघात दाखल झाले. त्यांचे जीवन सच्च्या भिक्खूंसारखं सुरू झालं. खऱ्या भिक्खूंचे जीवन जसं असते त्याचप्रमाणे त्या दोघ्याही मित्रांचं जीवन सुरू झालं. ते दोघेही एकत्र ध्यान करायचे, एकत्र भिक्षाटन करायचे आणि एकत्र चिंतन करायचे. काही वर्षांनी ते दोघेही एका रानात झोपडीत राहू लागले. तिथे फक्त दोन वस्त्र होते आणि एकच भिक्षापात्र होता. रानामध्ये राहायला गेले, एका झोपडीत राहू लागले आणि त्या झोपडीमध्ये फक्त दोन वस्त्र आणि एकच भिक्षापात्र होतं. त्या काळात एक नैसर्गिक आपत्ती आली. ज्या वेळेस ते लोक रानात राहायला गेले तेव्हा तिथे नैसर्गिक आपत्ती आली, जेवण सुद्धा मिळेनासं झालं. साधकांना दिवसाला एकदाच भिक्षा मिळायची. जे भिक्षू वगैरे असायचे तर सगळ्यांना फक्त दिवसातून एकदाच भिक्षा मिळायची आणि तीही फार थोडीशी मिळायची. एका दिवशी विशारद भिक्षा मागायला गेला आणि त्याला थोडंसं उत्तम अन्न मिळालं. भिक्षा मागायला हा विशारद गेला आणि त्याला थोडंसंच उत्तम अन्न मिळालं. त्याने ते अन्न झोपडीत आणून ठेवले आणि विचार केला, अनुरुद्ध सध्या ध्यानात आहे, मी त्याच्या वाट्याचं अन्न जपून ठेवतो. तो विचार करू लागला की अनिरुद्ध आता ध्यान करत आहे तर त्याच्या हिस्स्याचे जे अन्न आहे ते मी जपून ठेवतो. पण जेव्हा अनुरुद्ध ध्यानातून बाहेर आला तेव्हा विशारदने सांगितलं, हे अन्न मला मिळालं, तू घे. विशारद त्याला म्हणतो, हे अन्न मला मिळालं, तू घे. अनुरुद्ध शांत होता. त्याने फक्त एवढंच विचारलं, हे अन्न तू माझ्यासाठीच ठेवलं ना? अशा प्रकारे अनुरुद्धनी फक्त एवढंच क्वेश्चन केलं की हे अन्न तू फक्त माझ्यासाठीच ठेवलं ना? विशारद थोडासा गोंधळला. त्याला वाटलं की माझ्यावर अविश्वास दाखवत आहे. आता दोघाही मित्रांमध्ये संवाद कमी झाला आणि संशय निर्माण झाला. एवढूशा गोष्टीवरून त्यांच्यातला संवाद कमी झाला आणि त्या दोघांमध्ये संशय निर्माण झाला. ज्या मैत्रीत शुद्धता होती तिथे आता मौन, अंतर आणि संशय होता. एक दिवस विशारद झोपडीतून बाहेर गेला आणि त्याच्या अनुपस्थितीत अनुरुद्धने त्याचं भिक्षापात्र वापरलं. विशारद परत आलं आणि पाहिलं की त्याचं पात्र जे आहे ते ओलसर आहे.
परंतु विशारद चिडला नाही, पण त्याच्या मनात एक विचार आला, हा माझ्यावर विश्वास ठेवत नाही आणि आता माझी वस्तू सुद्धा विचारल्याशिवाय वापरतो. विशारद असा विचार करू लागला की हा माझ्यावर विश्वास तर ठेवत नाहीच, परंतु आता माझ्या वस्तू सुद्धा मला न विचारता वापरतो. तिसऱ्या दिवशी अनुरुद्धने एका झाडाखाली झोपायचा निर्णय घेतला आणि तिथून त्याने वेगळी वाट धरली. तो तिथून दुसरीकडे निघून गेला. काही महिने गेले. काही महिने परतल्यानंतर एके दिवशी दोघेही विशारद आणि अनुरुद्ध बुद्धांच्या सानिध्यात आले. बुद्धांनी दोघांकडे पाहून विचारलं, तुमचं मन एकामेकांबद्दल अजूनही रागाने भरलेलं आहे का? दोघांनीही मान खाली घातली आणि मग बुद्ध म्हणाले, मुलांनो, जिथे मैत्री असते तिथं संशयाला स्थान नसते. जिथं मैत्री आहे तिथं अजिबातही संशयाला स्थान नसतं. ज्याप्रमाणे स्वच्छ पाण्यात चुकून थोडा धूळकण पडतो तसा क्षणिक गैरसमज होतो, पण तो विसरून घ्या. दोघे मित्र एकमेकांच्या गळ्यात पडले. अश्रूंनी दोघांची अंतःकरण स्वच्छ झाली. तर अशा प्रकारे दोघांनीही आपली चूक मंजूर केली आणि दोघेही पुन्हा मित्र झालेत. या कथेतून आपण काय शिकतो? ही कथा तर आता आपण ऐकली, पण याच्यामधून आपल्याला काय शिकायला मिळालं? मैत्रीत विश्वास हा मूलभूत आहे. विश्वासाशिवाय मैत्री आहेच नाही. संशय हा धम्माच्या वाटेवरील अडथळा आहे. आणि भिक्खू असणं म्हणजे केवळ वस्त्र धारण करणं नाही, तर आपल्या मनाची निर्मळता, क्षमाशीलता आणि मैत्रीची शुद्ध भावना ठेवणं. बुद्धांनी मैत्री यालाच ब्रह्मविहार म्हटलेलं आहे. म्हणून आपल्याला रोज सगळ्यांच्या प्रती, सगळ्या प्राणीमात्रांच्या प्रती मैत्री करायला पाहिजे. मैत्रीचा अर्थ आहे दुसऱ्यांच्या सुखामध्ये आपलं सुख शोधणं. जर तीच मैत्री अहंकार, ईर्ष्या आणि रागाने दूषित झाली तर ती खरी मैत्री राहत नाही. आणि ह्या मैत्रीमध्ये अहंकार, राग आणि ईर्ष्या असली तर ही खरी मैत्री नाही. आज आपल्याही आयुष्यात असे क्षण येतात, संशय होतो आणि आपण काय करतो, जवळच्या व्यक्तीवर संशय घेतो, गैरसमज होतो आणि तो गैरसमज आपण तुरंत सॉल्व्ह करत नाही, तर त्याच्यामुळे मग आपला संवाद थांबतो आणि मग बोलणंच आपलं बंद होऊन जाते. छोट्याशा गोष्टीमुळे आपल्या एकमेकांमध्ये दुश्मनी उत्पन्न होते. परंतु बुद्ध आपल्याला सांगतात की आपल्याला क्षमाशीलताची भावना आपल्यामध्ये असणे आवश्यक आहे. आणि जर आपण बुद्धांच्या शिकवणुकीनुसार चाललो तर क्षमाशीलता, स्पष्ट संवाद आणि शुद्ध अंतःकरण जर आपण ठेवले तर कोणतीही मैत्री पुन्हा फुलवता येते. जर आपण स्पष्ट संवाद ठेवला, वादविवाद झाले तरी एकत्र बसून ते सॉल्व केलं, जोही संशय आहे तो बसून बोलून जर आपण त्याला सॉल्व केलं, बोललं त्याच्यावरती, तर आपलं शुद्ध अंतःकरण होते आणि ती मैत्री पुन्हा आपल्याला फुलवता येते. तर अशा प्रकारे ही गोष्ट होती दोन मित्राची, विशारद आणि अनुरुद्ध. ही कथा होती दोन भिक्खूंची, पण ही कथा आहे आपल्या सर्वांच्या नात्यांची, मैत्रीची आणि धम्माच्या आचरणाची. बुद्धांनी सांगितले, मैत्रीने द्वेष जिंकता येतो. चला मग आजपासून आपणही असा प्रयत्न करूया, मैत्री वाढवूया, गैरसमज विसरूया आणि धम्म जगूया. तर अशा प्रकारे भगवान बुद्धांनी आपल्याला हा धम्म दिलेला आहे आणि अशा प्रकारे आपण मैत्री ठेवली पाहिजे आणि आपलं आचरण केलं पाहिजे. जे आपण वाचतो, ऐकतो, शिकतो त्याला आपण आचरणात आणलं पाहिजे. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय.